नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे ऐंशी रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे अवकाली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती धुळे अवकाली चार क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तीन.